नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. श्री संत शिरोमणी नरहरी सोनार यांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळ्यात भावपूर्ण अभिवादन. मालेगाव येथील एजाज नामक सराईत चोरट्यास Dhule आझादनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांना आनंद शिधाचे वाटप करावे, राष्ट्रवादीची मागणी. दरवाढ नसलेल्या भरीव तरतुदींसह 1728 कोटींच्या अर्थसंकल्पास Dhule मनपात झालेल्या महासभेत मान्यता. द्वारकाधीशाच्या नामस्मरणामुळे जीवनात होतो बदल, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचे प्रतिपादन. प्रख्यात कीर्तनकार हरिभक्तपरायण रविकिरण महाराज दोंडाईचाकर यांचा विरार शहरात कीर्तन सोहळा संपन्न. सामाजिक कार्यकर्त्या हलीमा शेख व अन्सार इनामदार यांची MHTV धुळेकडून मुलाखत. आणि धुळ्यातील सेल्फी हाऊसचा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमांनी साजरा. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सोनार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी सोनार यांची पुण्यतिथी आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Dhule मनपा आवारात असलेल्या श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुण्यतिथीनिमित्त माल्यार्पण करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्या कार्यासही उजाळा देण्यात आला. Dhule जिल्हा सुवर्णकार समाज, Dhule सुवर्णकार मध्यवर्ती युवक संघटना व सर्व शाखा तसेच सर्व शाखांच्या वतीने श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रारंभी सकाळी संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुतळ्याचे पाद्यपूजन व अभिवादन करण्यात आले होते.
आज श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी निमित्ताने पुण्यतिथी आहे, पवित्र दिवस आहे. 738वा पुण्यतिथी. तर भवनमध्ये महाप्रसादाचा लाभ आहे आणि आज सर्व समाज बांधव हे उत्साहात सामील आहे.
आज कुठे काय अभिवादन केलं नमूद करा ना भाऊ आज.
आज इथून तारगल्ली येथे पाद्यपूजन कारागीर संघटनेतर्फे, दुसरं भवन स्वर्णकार भवन येथे महा आरतीचं नियोजन केलं आहे, महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
शब्बे बारात निमित्त गस्तीवर असलेल्या Dhule आझादनगर पोलिसांनी मालेगाव येथील एजाज नामक सराई चोरट्यास शिताफीने अटक केली. त्यास अधिक विचारपूस केली असता त्याने चोरीच्या 4 दुचाकी काढून दिल्या. त्याच्याकडून अनेक गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. हवालदार मनोज बागुल, अविनाश लोखंडे व योगेश शिरसाट आणि पोलीस नाईक गौतम सपकाळ हे रविवारी शब्बे बारात बंदोबस्तानिमित्त गस्त घालत होते. त्यांना Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ विना क्रमांकाच्या दुचाकीवरून एक तरुण येताना दिसला. त्याला थांबवत गाडीच्या कागदपत्रांची विचारणा केली, मात्र त्याकडे कागदपत्र नव्हते. संशय बळावल्याने त्याला पोलीस ठाण्यात आणत विचारपूस केली. यावेळी त्याने आपले नाव एजाज अहमद रियाज अहमद, वय 34, राहणार पवारवाडी, मालेगाव असे सांगितले. तसेच दुचाकी चोरी केल्याचे कबूल केले. अधिक चौकशीत त्याने चोरी केलेल्या 4 दुचाकींची माहिती दिली आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून मालेगावसह विविध पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून मालेगाव येथून सुमारे 1.5 लाख रुपये किमतीच्या 4 दुचाकी हस्तगत करण्यात यश आले आहे. ही कारवाई आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, उपनिरीक्षक समाधान सुरवाडे व रवींद्र बागुल आणि पथकातील प्रकाश माळी, योगेश शिरसाट, संदीप कढरे, गौतम सपकाळे, शांतीलाल सोनवणे, मनोज बागुल आदींनी केली. या कारवाईचे सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी स्वागत केले.
एक आज़ाद नगर पुलिस स्टेशन में 27 नवंबर 2023 लास्ट ईयर एक बाइक चोरी का गुना दाखिल हुआ था, तो उसका डिटेक्शन कल आज़ाद नगर पुलिस स्टेशन उसका डीबी स्टाफ ने किया था कल. तो उसमें हम हमारा जो मेन कंप्लेंट था उसमें हमारा एक मोटरसाइकिल गया हुआ था, बट कल जो आरोपी को हमने पकड़ने के बाद उसके पास 4 मोटरसाइकिल मिली है. तो उसमें एक मोटरसाइकिल है हमारा गुना का हमने रिकवर किया है और एक मोटरसाइकिल है वो नासिक जिला का मालेगांव के अंडर आज़ाद नगर पुलिस स्टेशन का वो गुना है एंड वो गुने में रिकवर्ड है. एंड 2 अदर मोटरसाइकिल्स अभी भी हमको इन्फॉर्मेशन नहीं है किसका है, उसके लिए हमें वायरलेस करने वाला है एंड उस पर पता चलेगा हमको कहाँ कहाँ मोटरसाइकिल है. तो ये जो हमने पकड़ा है आरोपी वो मालेगांव का है, एक पवारवाड़ी पुलिस स्टेशन है मालेगांव में, तो उसमें हिस्ट्री शीटर है, उसके अगेंस्ट ऑलरेडी 379 का गुना ऑलरेडी दाखिल है एंड हमारा आज़ाद नगर पुलिस स्टेशन में अभी जो दाखिल हुआ गुना वो भी अभी हुआ है. तो इस कार्रवाई माननीय पुलिस अधीक्षक आणि अपर पुलिस अधीक्षक सरांच्या आदर्श गाइडेंस के अंडर हुआ है. तो मैं इस कार्रवाई के ऊपर आज जो चार्ज नवीन चार्ज लिया है हमारा पीआई साहब एंड एपीआई बोर्ड से एंड उसका डीबी टीम जो है, उसको शुभेच्छा देता हूँ अच्छा काम करने के लिए. धन्यवाद, thank you.
मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान सण हा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांना आनंद शिदाचं वाटप करावं या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशतर्फे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलंय. येत्या मार्च महिन्यात मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान सण सुरू होतोय. या महिन्यात आनंद शिदाचे वाटप केले तर समाजातील प्रत्येक गरीब गरजू कुटुंब सण गुण्यागोविंदाने साजरा करतील. त्या पार्श्वभूमीवर रमजान सणानिमित्त आनंद शिदाचे वाटप करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी पक्षाचे Dhule शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, महिला शहर अध्यक्षा जया साळुंके, शहर उपाध्यक्ष राजेंद्र चितोडकर, संजय अहिरे, सुरेश अहिरे, ज्ञानेश्वर माळी, चेतन पाटील, एजाज शेख, जयेश पाटील, जावेद बिल्डर, माजिद अन्सारी, नाझीर शेख, उमेश महाले आदी उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शादभाई जागीरदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष कैलासभाई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यास आम्ही मागणी केलेली आहे की पुढच्या महिन्यात मुस्लिम समाजाचा एक पवित्र रमजान सण येत असून त्या काळात त्यांनी आनंदाचा शिदा जाहीर करावा. आनंदाच्या शिदेचा लाभ हे सगळे सर्वसामान्य गोरगरीब जनताला होणार आहे. सगळे पात्र लाभार्थ्यांना त्यांचा लाभ होणार आहे. म्हणून आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आम्ही मागणी करतो.
काँग्रेस पार्टी Dhule शहरातर्फे निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये पवित्र रमजान ईद निमित्त गोरगरीब जनतेला आणि लाभार्थ्यांना आनंदाचा शिदा वाटप व्हावा यासाठी आम्ही माननीय पुरवठा अधिकाऱ्यांकडे मागणी केली.
Dhule महापालिकेच्या अर्थसंकल्पाने कोटींच्या कोटी उड्डाणे घेतली असून भरीव तरतुदींसह नागरिकांवर कुठलेही कर आणि दरवाढीचा बोजा न टाकता मनपाच्या सन 2023-24 चे सुधारित व सन 2024-25च्या 3 कोटी 69 लाखांचे शिलकी असलेल्या 1728 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पास आज मनपाच्या महासभेत आयुक्तांनी मंजुरी दिली. आज सकाळी आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, नगरसचिव मनोज वाघ यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय महासभा व त्यानंतर स्थायी समितीची सभा पार पडली. यावेळी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रशासनाने सादर केलेले 725.36 कोटींचे अंदाजपत्रक विविध विभागामार्फत सूचनेनुसार व शासकीय योजनांचा समावेश करून 1728.13 कोटींचे अंदाजपत्रक स्थायी समितीमार्फत आज महासभेत सादर करण्यात आले. त्यात अमृत मिशन 1.0 व 2.0, मनपा मालकीच्या जागी व्यापारी संकुल विकसित करण्यासाठी 10 कोटींची तरतूद, बायोगॅस प्रकल्प घनकचरा व्यवस्थापन, ई-गव्हर्नन्स, हद्दवाढ गावात सोयी पुरविणे, ई-बस सेवा प्रणाली, ट्रक टर्मिनल, पर्यटन विकास योजना, मनपा शाळांचे सौंदर्यीकरण व विकास करणे, स्वच्छ भारत अभियानासाठी तरतूद करण्यात आली. तसेच मनपाच्या मूलभूत सोयीसुविधांअंतर्गत शहराच्या विकासासाठी 59.90 कोटींना मान्यता देण्यात आली असून त्याअंतर्गत सन 2024-25च्या मूळ अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे.
बजेट विविध विभागांमार्फत ज्या सूचना आल्या आणि बाकीच्या काही तरतुदींचा समावेश केला, शासकीय योजनांचा समावेश केल्यानंतर हे बजेट जवळजवळ 1728.13 कोटी इतक्या रकमेचं झालेलं आहे आणि ते स्थायी समितीमार्फत महासभेपुढे प्रस्तावित केले आहे. शासनाच्या प्रशासनाकडून महापालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी ज्या योजना उपाययोजना प्रस्तावित करत असतानाच या बजेटमध्ये आपल्याला सांगायला मला निश्चित आवडेल की आम्ही आमची जी उत्पन्नाची साधनं आहेत ती उत्पन्नाची साधनं वाढवण्यासाठी प्रयत्न करू, पण कुठलाही कर किंवा कुठलीही दरवाढ आम्ही या बजेटमध्ये अंतर्भूत केलेली नाहीये. ही न करता आमचे जे मागचे एरियर्स आहेत, आमच्या ज्या वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या करांमधून मिळणाऱ्या ज्या रकमा आहेत, ज्या आउटस्टँडिंग रकमा आहेत, त्या रकमा वसूल करण्याचा आमचा प्रयत्न असेल. अशा पद्धतीने उत्पन्न वाढ करण्याचा प्रयत्न या बजेटमध्ये.
धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबरच सामाजिक धार्मिकतेची पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरतं. त्यात जीवनात मोक्ष प्राप्त करायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि द्वारकाधीशाचं दर्शन करणं हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांनी शहादा ते द्वारका पायीदिंडी प्रसंगी केलं. काल राजकोट येथील दाता गावी कथा सांगितली तर शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायीदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पायीदिंडी मार्गस्थ व्हायला 16 ते 17 दिवस झाले असले तरी दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहायला मिळतंय. हे केवळ द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे दिली जात आहे. रस्त्यावरून म्हणजेच कडाक्याच्या थंडीतही भाविक उत्साहात पायी चालताना दिसत आहेत. त्यात भगवंत गुणगान गाऊन नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित करताना दिसत आहेत. त्यात पायी दिंडी ज्या गावी पोहोचत असते तर तेथे हरिभक्त परायण भागवताचार्य खगेंद्रजी महाराज हे आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगत आहेत. तसेच काल राजकोट येथील दाता या गावी दिंडी पोहोचल्याने येथे श्री खगेंद्रजी महाराज यांनी कथा सांगितली होती.
पोहे पण आणतोय, म्हणून तर आम्ही खर्च करत नाही ते पोहे तुला पुरले पाहिजे. 16,108 बायका तुझ्या, आम्ही खाऊ तर तू काय खाशील, है ना? हा, भले मिरच्यामध्ये ठेवून देऊ.
तर सगळे पात्र, मी तर म्हणतो ना की सब पात्र घेऊनच आपण जाऊन राहिलो होती. स्वतःला असं समजायचं, कभी भी बडा समजना, निगेटिव्ह राहायचं नाही. आम्ही वानर होतो, आम्ही तुझे सवंगडी होतो, आता पण आम्ही आहोत, आम्ही तुझ्यासाठी येत आहोत, आम्ही तुझे सवंगडी आहोत. हा, म्हणून एवढंच बोलायचं पायी चालणाऱ्यांनी की भाग्य आमुचे पहा केवढे लाधले फुका ब्रह्म एवढे रामा, हो सांगता जगी साकुळे दिसे पण अर्थ पाहता वाकुडे नसे रामा. स्वतःला भाग्यवान समजा, आणि आहोतच आपण भाग्यवान, खरंच भाग्यवान आहे. एखाद्या वेळेला महिन्यातून जात असतील पुण्या मुंबईची हॉटेलमध्ये बायकोला घेऊन, त्याला म्हणा आम्हाला कोणतीच नोकरी नाही तरी बी बुकिंग आहे आमची. जसं द्वारकेच्या ध्वजाची बुकिंग राहते तशी आमची भोजनची बुकिंग आहे, है ना. हा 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 हा, अजून वेटिंग मध्ये आहे. आणि खाऊन खाऊन काय ते शेव टमाटा है ना. कितनी मजा आ रही है, कितनी मजा आ रही है. हा हा, आपण जेवढं ताक पहिल्या वेळा प्यालो ना तेवढं हाताने घेतलं जात आपल्याला ना. मी अभ्यास करून राहिलो, एक कमी कमी होत चाललेलं आहे. आसक्ती कुठेही बघा तुम्ही, है ना, असं. हा, साखरपुडा झाल्यानंतर लग्नापर्यंतचे फोन, मग लग्नानंतर आणि मग बोलणं, आणि ज्यांच्या लग्नाला 20-20 वर्ष होऊन गेले. हा.
विरार शहरमधील गणपतधामा सोसायटीच्या वतीने सत्यनारायण पूजा व हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त भंडाऱ्यासह रात्री जाहीर कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमाचा स्थानिक रहिवाशांनी उत्स्फूर्त असा लाभ घेतला होता. विरार शहरात खानदेशवासियांचं मोठं वास्तव्य आहे. यात भल्या मोठ्या शहरात खानदेशवासियांचे मनोमिलन व्हावे अथवा एकोपाचं दर्शन घडावं यासाठी येथील खानदेशवासीय विविध कार्यक्रमांचं आयोजन करीत असतात. यंदाही शहरातील गणपतधामा सोसायटीत राहणाऱ्या खानदेशवासियांनी सत्यनारायण पूजेसह हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त भंडाऱ्याचे व रात्री दोंडाईचा येथील प्रख्यात कीर्तनकार हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांचा जाहीर कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा खानदेशवासियांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला होता. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
सामाजिक कार्यकर्त्या हलीमा शेख व सामाजिक कार्यकर्ता अन्सार इनामदार हे Dhule आयोजित मेळाव्याला आले असता माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे सहसंपादक रईस शेख व टीमने भेट देऊन त्यांचे स्वागत केले. सामाजिक कार्यकर्त्या तथा स्वयंप्रेरणा विकास संस्थेच्या अध्यक्षा हलीमा शेख, युवा क्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अन्सार अली इनामदार हे Dhule येथे आयोजित एका मेळाव्याला आले होते. त्यानिमित्त त्यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेच्या स्टुडिओला देखील सदिच्छा भेट दिली. यावेळी माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे सहसंपादक रईस शेख व टीमने त्यांचे स्वागत केले. तसेच सहसंपादक रईस शेख यांनी त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली. नईम हिरो, Dhule प्रतिनिधी.
मेरे साथ मौजूद स्वयं प्रेरणा विकास संस्था के राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हलीमा अल्लाह बख्श शेख है और उसी स्वयं प्रेरणा विकास संस्था के महाराष्ट्र के उपाध्यक्ष अंसार भाई साहब मेरे साथ है। तो मैं पूछना चाहूँगा कि हलीमा मैडम, आप संस्था की तरफ से क्या करना चाहती है, क्या क्या करती है, महिलाओं के लिए क्या करती है?
पहली बात मैं अस्सलाम वालेकुम, मैं एक मुस्लिम हूँ कि मैं मुस्लिम ये नहीं सोचती हूँ कि मैं एक महिला हूँ बोल के मैं महाराष्ट्र भर में महिलाओं को रोज़गार सक्षमीकरण करने के लिए पूरे महाराष्ट्र भर में मेरा काम चालू है। जैसा कि महिलाओं को एक प्लेटफॉर्म मिलना चाहिए, महिला कमज़ोर होना नहीं चाहिए, महिला शक्तिकरण के लिए आगे आना चाहिए, महिलाओं पे होने वाले अत्याचार दूर होना चाहिए, महिलाओं की बेरोज़गारी का बहुत बड़ा प्रश्न है, वो प्रश्न पे हल होना चाहिए। महिला जो अन्याय अत्याचार पे कोई सपोर्ट नहीं मिलता है, वो प्लेटफॉर्म मैं उनको एक खड़ो करने का एक चांसेस महाराष्ट्र में खड़ो कर रही हूँ कि मेरी संस्था ये नहीं देख रही कि पैसे वाला है कि ये अमीर है ये गरीब है, वो नहीं। मेरे को महिला सक्षमीकरण कैसा करते हैंगा, अपनी महिला कैसा यूपीएस अधिकारी कैसा बनेगा, डॉक्टर कैसे बनेगा, कलेक्टर कैसे बनेगा, आईपीएस ऑफिसर कैसा बनेगा, ये मेरा उद्देश्य है। मेरी महिला कमज़ोर होना नहीं चाहिए, मेरी बहन बेटी किधर कमज़ोर होना नहीं चाहिए, ये उद्देश्य मैं महिला बचत गट स्थापन करती हूँ। महिला बचत गट स्थापन करने के बाद समझो उनको कौन सी प्रोसीजर नहीं मिलती है, उतनी नहीं मिलती है महिला बचत गट को भी, जो मेरी संस्था उनको एक प्लेटफॉर्म तैयार करके हम लोग एक स्कीम तैयार करते हैं कि निरमा पाउडर बनाए या लिज्जत पप्पड़ बनाए या गरम मसाला बनाए, हर एक मार्केट अपन टेम्पो में बेच सकते हैं, एक बाज़ार मार्केट कर सकते हैं, थैला सीने का काम कर सकते हैं। कि अभी मेरा उद्देश्य यह है कि जितने भी मेरे को टेंडर जितने भी है कि मैंने ऐसा ठहराव करने वाली हूँ कि जो भी ज़िले में महिला काम कर रही है वो ज़िले से जो महानगर पालिका है कि जिला परिषद है, वो शासन की तरफ से मेरे महिलाओं को काम मिलना चाहिए। यूनिफॉर्म का काम रहे या स्कूल में खाना बांटने का काम रहे, या आंगनबाड़ी सेविका की सेवा करने का जनगणना गिनती का काम रहे या आरोग्य खाते का कुछ काम रहे, यह सब मेरे महिलाओं को 2 रुपये कैसा उनके घर तक का देता आएगा, ये काम पे मैं काम कर रही हूँ। मेरे को एक ही उद्देश्य है कि मेरे को समाज में बोलते हैं कि तू राष्ट्रवादी की है, तू ये पक्ष में है. मैंने पक्ष नहीं देखती हूँ. जब एक महिला का मसला आता है, जब एक प्लेटफॉर्म पे मैं रुकती हूँ, एक महिला मेरी नागरिक, मेरे को हौसला बढ़ता है मेरे महिला का, उसका हौसला बढ़ाने के लिए मैं वो प्लेटफॉर्म पे जाती हूँ. मैं ये नहीं देखती हूँ कि वो पक्ष वाला है कि वो इतर पक्ष वाला है कि मेरे विरोधी भाके वाला है. मेरे को मेरे महिला को जो प्लेटफॉर्म दे रहा है.
हलीमा जी, आप ये क्षेत्र में कब से काम कर रही हो?
मैं 35 साल हो गए है संगठक पद से लेके. मैं पहले दलित पंथर में मैं काम करती थी. मेरे को नामदेव ढसाल दादा ने पुणे शहर का अल्पसंख्यक अध्यक्ष पद दिए थे. बाद में मैं रामविलास पासवान साहब के साथ में मैं 3 साल काम करी हूँ. फिर उसके बाद में रिपब्लिकन पार्टी में मैं संगठक पद, पुणे शहर अल्पसंख्यक अध्यक्ष पद, बाद में पश्चिम महाराष्ट्र पद पे तक आई हूँ.
हलीमा जी, आप ये बताइए कि आपका धुलिया शहर में कैसे आना हुआ?
मेरे धुलिया शहर में मेरे को एक कार्यक्रम के सिलसिले में शिक्षण और महिला रोजगार और महिला पे होने वाले अत्याचार पे मेरे को एक निमंत्रण किया गया हुआ था वो प्लेटफॉर्म पे. उसके लिए वो महिलाओं ने निमंत्रण करने की वजह से मेरे को एक महिला ने किधर भी आवाज़ दी है, मैं वो कौन से प्लेटफॉर्म पे रुकी है ये नहीं देखते हुआ मैंने एक महिला आगे बढ़ रही है, उसको हौसला बढ़ाने के लिए, उसको सपोर्ट करने के लिए मैं वो प्लेटफॉर्म पे आई हूँ. और मैं धुलिया शहर में वो मेरा उनको हौसला उनका बढ़ाने की कोशिश और उनकी ताकत बन के रहने की कोशिश मैं ज़रूर करूँगी मेरे तरफ से.
स्वयं प्रेरणा विकास संस्था के महाराष्ट्र प्रदेश के उपाध्यक्ष अंसार भाई साहब भी मेरे साथ है. तो अंसार भाई साहब, आप इनके साथ क्या क्या करते हो?
देखिए, सामाजिक क्षेत्र में हम लोग जहाँ पर भी दलित, पिछड़े या पसमंदा, ख़ास तौर से अल्पसंख्यक मुस्लिम समाज पर जहाँ भी अन्याय या फिर उनसे उनको मार्गदर्शन करना है, तो मैं हलीमा बाजी के साथ, हम लोग बहुत बड़ी हमारी टीम है, पूरे महाराष्ट्र में हम लोग काम करते हैं. जहाँ ज़रूरत पड़ी हम लोग वहाँ पर जाके समाज में एक चेतना पैदा करने की कोशिश करते हैं. ख़ास तौर से जो दबे कुचले लोग हैं उनके लिए हम लोग अपने ही खुद होकर वहाँ पर जाते हैं. वो लोग हमको आमंत्रित करते हैं, हम वहाँ जाके उनको मार्गदर्शन करते हैं और मार्गदर्शन ही नहीं करते बल्कि उनको पूरा अमली जामा पहनाकर उस काम को पूरा करने करने तक उनको हम लोग साथ देते हैं. ये हमारा महाराष्ट्र भर में काम चल रहा है. हलीमा बाजी का ऐसा, हलीमा शेख जो पुणे से आते हैं, लेकिन पूरे महाराष्ट्र में मैंने उनका, मेरा उनसे 8 साल से उनकी संगठना में मैं काम करता हूँ, उनके साथ में काम करता हूँ. सामाजिक क्षेत्र में काम करते करते हम लोग कई राजनीतिक पार्टियों में भी काम करते हैं, लेकिन एक सामाजिक मंच अलग रहता है और राजकीय पक्ष अलग रहता है. हम पक्ष की भूमिका अलग रखते हैं, लेकिन जहाँ समाज में चाहे वो किसी भी पार्टी या किसी भी पक्ष का हो, हम पक्षपात नहीं करते. हम उसके मंच पर जाके बाकायदा मार्गदर्शन करते हैं. और ये खुला हमने पार्टी से भी निवेदन किया है कि हमें इस बारे में रोका ना जाए, क्यों कि आज पार्टी के राजनीति के साथ साथ समाज में चेतना पैदा करने की भी बहुत ज़्यादा ज़रूरत है. तो हम लोग हर जगह जाते हैं, कई संस्था है, कई कई ऐसे लोग हैं, हर पार्टी के लोग हमको इनवाइट करते हैं. हम वहाँ जाकर उनको मदद भी करते हैं और उनको मार्गदर्शन भी करते हैं.
मेरे साथ स्वयं प्रेरणा विकास संस्था के राष्ट्रीय अध्यक्ष हलीमा अल्लाबख्श शेख है और महाराष्ट्र के उपाध्यक्ष अंसार भाई साहब है. वो महिलाओं के लिए ऐसे ही काम करते रहेंगे. MHTV News की तरफ से मैं उनको शुभेच्छा देता हूं और वो धुलिया शहर में आए, उसका मैं स्वागत करता हूं.
Dhule शहरातील सेल्फी कॅफे अर्थात सेल्फी हाऊसचा वर्धापन दिन काल मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच यावेळी सेल्फी हाऊसच्या परिवारातील सदस्य चिरंजीव खुशाल भास्कर पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. शिबिरात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्रही देण्यात आले. शहरातील दत्त मंदिर चौक, देवपूर, Dhule येथे आयोजित कार्यक्रमात Dhule शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष राजेंद्र खैरनार, माजी नगरसेवक भिकन वराडे, युवा सेनेचे Dhule जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट पंकज गोरे, नगरसेवक नंदू सोनार, Dhule शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष रणजित भोसले, मिलिंद धात्रक, गुरुवर्य ठाकरे गुरुजी, राज्य निवृत्त कर्मचारी संघटना अध्यक्ष राजेश दुसाणे, मनसे जिल्हा संघटक आदी उपस्थित होते. यावेळी सेल्फी हाऊसचे संचालक शुभम खैरनार, सेल्फी कॅफेचे सदस्य खुशाल पवार, भास्कर पवार, अंकुश काकरिया, चिरंजीव प्रथमेश खैरनार, उत्कर्ष जिरेकर, उत्कर्ष शिंदे, शुभम पाटील आदी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. श्री संत शिरोमणी नरहरी सोनार यांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळ्यात भावपूर्ण अभिवादन. मालेगाव येथील एजाज नामक सराईत चोरट्यास Dhule आझादनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांना आनंद शिधाचे वाटप करावे, राष्ट्रवादीची मागणी. दरवाढ नसलेल्या भरीव तरतुदींसह 1728 कोटींच्या अर्थसंकल्पास Dhule मनपात झालेल्या महासभेत मान्यता. द्वारकाधीशाच्या नामस्मरणामुळे जीवनात होतो बदल, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचे प्रतिपादन. प्रख्यात कीर्तनकार हरिभक्तपरायण रविकिरण महाराज दोंडाईचाकर यांचा विरार शहरात कीर्तन सोहळा संपन्न. सामाजिक कार्यकर्त्या हलीमा शेख व अन्सार इनामदार यांची MSTV धुळेकडून मुलाखत. आणि धुळ्यातील सेल्फी हाऊसचा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमांनी साजरा. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.